नमस्कार मंडळी, मी प्रियंका चव्हाण. माझ्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आहे होळी, तर होळीच्या निमित्ताने मी सगळ्यांना शुभेच्छा देते. हॅपी होळी. आणि तर आम्ही आज आता सगळ्यांच्या घरोघरी पुरणपोळीचा सण साजरा करतात, म्हणजे पुरणपोळी करतात. तर आमच्याकडे पण आम्ही पुरणपोळी करतोय. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मम्मीने हे डाळ वगैरे सगळं शिजवून वगैरे ठेवलेली आहे. त्याच्यात गूळ वगैरे मिक्स करून ठेवला आहे आणि त्याचं पाणीसुद्धा इकडे काढून ठेवलेलं आहे. म्हणजे आपली कटाची आमटी करण्यासाठी हा पाणी वगैरे काढून ठेवलेलं आहे. आणि कुकरमध्ये काय लावलेस मम्मी? कुकरमध्ये बटाटी लावलेली आहे. आता ही वाटून घेणार आहोत आणि आपण मिक्सरमध्ये न वाटता किंवा कशात ती जी चाळण भेटते त्याच्यात पण नाही वाटता, आपण पाट्यावर वाटणार आहोत. आज काहीतरी नवीन. आणि हा मैद्याचं पीठ हळद टाकून तिने छान असं पातळ असं भिजवून घेतलेलं आहे. बघा, दिसतंय तुम्हाला. आणि मी काय अशी म्हणजे पुरणपोळीची रेसिपी सांगत नाही आहे, रेसिपी सगळ्यांनाच येते. जस्ट आपला सण आहे त्याच्यामुळे आम्ही आज पुरणपोळी केली आहे. हा माझा एक व्लॉग आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता ही थोडीशी जायफळ पूड आणि गूळ आणि डाळ ही अशी चांगली छान शिजवून घेतलेली आहे. ती आता आम्ही पाट्यावर वाटणार. पाट्यावर वाटायची मजा पण वेगळी असते आणि त्याची चव पण वेगळी असते. तर कोकणात आपल्याकडे असं पाट्यावरच वाटलं जातं, शहरात ठिकाणी पाटा वगैरे काहीच नसतं. तर चला तर आपण वाटूया. मला पाट्यावर वाटायला खूप आवडतं, तर मी आता वाटणार. आता आम्ही चाललोय बाहेर. पाटा मम्मीने धुवून वगैरे स्वच्छ केलेला आहे आणि आता चाललोय आम्ही घेऊन. वाटण वाटते आपलं, डाळ वाटून घेते मस्तपैकी. तिची थोडी वाटून झाल्यावर मी बसणार आहे वाटायला. पप्पांचं काम चालू आहे, साफसफाई.
खायचं काम नाही ते. युट्यूबला पुरणपोळी.
अशा पद्धतीने आम्ही पाट्यावर वाटतो. आमचा पाटा थोडा असा खूप जुना आहे आणि खोलगट झालाय, त्याच्यामुळे व्यवस्थित वाटता येत नाही.
ते भाषण तू करायला पाहिजे. वहिनीने खरा विचारायला पाहिजे प्रश्न
काय
तुला.
तिकडे मम्मी बटाटे सोलते, बटाट्याची भाजी सुद्धा करणार आहोत आम्ही. आणि मेथीची भाजी, कटाची आमटी. जास्त काय आम्ही पंचपक्वान्न करणार नाहोत, साधंच जेवण करणार आहे. पुरणपोळी म्हणजे खास मेन गोष्ट ही पुरणपोळी आहे, सण आहे म्हणून. आणि त्याच्यासोबत कटाची आमटी खूप छान लागते आणि मेथीची भाजी करणार आहोत, भात करणार आहोत. आणि आता मम्मी बटाट्याची भाजी करते, बटाट्याची भाजी सुद्धा करणार आहोत.
तर म्हटलं नेहमी सगळ्या गोष्टी, ह्याचा बड्डे, त्याचा बड्डे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करते. तर म्हटलं घरातल्या सुद्धा गोष्टी कधीतरी शेअर कराव्या. तर आता हे कांदा आणि टोमॅटो, सॉरी कांदा आणि मिरची कापलेलं आहे, बारीक चिरलेलं टाकून घेते मी याच्यात. पुरणपोळी कटाच्या आमटीसोबत कोणाकोणाला आवडते, जास्त फेवरेट आहे त्यांनी प्लीज मला कमेंट करून सांगा. आम्हाला जास्त कोणाला जास्त पुरणपोळी असं नाही आवडत, असं म्हणजे खातो आम्ही, पण जास्त कोण खात नाही गोड पदार्थ. आम्हाला झणझणीतच लागतं. एकाच दुसरी आम्ही खातो. कटाच्या आमटीसोबत छान लागते, मला आवडते कटाच्या आमटीसोबत, पण आम्ही जास्त नाही खात. देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय खायचं नाही, आपली कोकणातील पारंपरिक पद्धत आहे ही. धुतलेली आहे आणि आता ही कांदा पोळलाय म्हणून मी आता टाकते. आणि मी हळद टाकायला विसरले, हळद टाकायची असते त्याच्यात, म्हणजे काही टाकतात काही नाही टाकत, आम्ही टाकतो कारण की त्याच्याने मेथीची भाजी मग मी काळी होत नाही ना, म्हणजे काय काळपट दिसत नाही, अशी हिरवीगारच दिसते, त्यासाठी थोडीशी हळद टाकायची. तर माझी ताई गुजरातला आहे तिकडे, तर ती मेथीची भाजी अशी तिखट वगैरे टाकून त्याच्यात बटाटा वगैरे टाकून अशी छान बनवते. आणि हे बघा, हे
हे लसूण आणि मीठ, हे
लसूण आणि मीठ असं चुरून घ्यायचं आणि त्या मेथीच्या भाजीत टाकायचं, त्याच्याने खूप छान चव लागते. आणि असं म्हणजे वरनं मीठ नाही टाकायचं, असं लसूणमध्ये असं लसूणच चुरायची त्या मिठात आणि मग पूर्ण त्याच्यात टाकायचं. कारण की तुम्ही एकदा ट्राय करून बघा, ही खूपच सुंदर अशी भाजी होते आणि मस्त चवीला सुद्धा छान लागते. आणि कांदा पण तुम्ही जेवढा घ्याल ना त्याच्यात तेवढी भाजी भारी होते, मस्त लागतो कांदा. खूप कांदा घ्यायचा मेथीच्या भाजीला, एक जोडी असली तरी पण मोठे 2 कांदे घ्यायचे, छान लागते भाजी. आणि थोडीशी हळद मी आता वरनच टाकते, मी कांद्यात टाकायला विसरले. थोडी बघा, थोडीशीच टाकते मी, जास्त नाही टाकायची. आणि हे छान मिक्स करून घेते मी. मी ती झाली ना की मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल. आता इथे बघा मम्मी कटाची आमटी करणार आहे, तर मी तुम्हाला दाखवते. अशी ती तिथे कॅमेरा लावून दिसत नव्हतं, त्याच्यामुळे असं स्पष्ट दाखवते. कोणाकडे अशी आमटी करतात, म्हणजे अशा पद्धतीने करतात, ते मला कमेंट करून सांगा. प्रत्येकाकडे वेगळी पद्धत असते. ही बघा, मी तुम्हाला बोलले ना, हिरवीगार कशी दिसते भाजी छान. ती आता शिजल्यावर म्हणजे झाल्यावर, पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवतेच.
आणि जी लसूण आणि मीठ हे जे चुरून टाकतात ना, त्याच्याने खूप छान फ्लेवर येतो. म्हणजे ह्याची मम्मी माठाची भाजीला उग्रसपणा असतो, बरोबर? त्याच्यात त्याच्यात जर टाकलं तर छान येते.
हे 2 लवंग, 2 काळी मिरी, दालचिनी, एक वेलची, मोठी वेलची, हां,
मोठी मसाला वेलची. हे असे खडे मसाले टाकायचे. त्याच्यानंतर
थोडीशी मोहरी,
थोडीशी मोहरी,
जिरं थोडंसं,
जिरं,
कढीपत्ता,
कढीपत्ता.
लसूण.
मम्मीच सांगेल तुम्हाला रेसिपी.
आपल्याला तिखट टाकायचं याच्यात, थोडं तिखट टाकायचं, हळद,
हे बघा, हे आपली ही जी डाळ आपण
धना पावडर, गरम मसाला.
ही हे काय आहे ते पण सांग, म्हणजे सगळ्यांना समजेल की कटाची आमटी करण्यासाठी जी आपण डाळ जी आपण हे करून घेतली होती, शिजवून घेतली होती, हा.
हे कटाची आमटी, कटाची शिजवून घेतली ती डाळ चण्याची, त्याच्यात पाणी काढून थोडीशी डाळ टाकून ही कटाची आमटी करायची.
आणि आता ही छान अशी हा हा मस्त फोडणी, अशी धुवाधार फोडणी झाली आहे. मस्त वास आलेला आहे, खूप भारी वास आलाय. आणि म्हणजे त्या आपल्या पुरणपोळीसोबत ही आमटी एवढी भारी लागते ना, खूपच भारी लागते, मस्तच.
धुवून घ्यायचे.
हे पूर्ण असं टोपातलं सगळं हे करून घ्यायचं आपण आणि ते पाणी.
आपल्याला किती पाहिजे तसं करायचं.
हा, तुम्हाला म्हणजे कसं पाहिजे तसं, म्हणजे घट्ट पाहिजे किंवा पातळ एकदम पाहिजे तसं त्या
ते घट्टच होते डाळ, चण्याची डाळ असल्यामुळं ते घट्ट घट्ट येते, घट्ट त्याला हे होतं.
चण्याची. हा बरोबर. म्हणजे चण्याचं पीठ आपण कुठल्याही पदार्थ बनवताना आपण पीठ टाकतो आणि तो भाजून घेऊन मग तो तो घट्टपणा येण्यासाठी टाकतो ना. आता ही तर चण्याची डाळच आहे, मग ती घट्ट होणार. पण आपल्याला जसं पाहिजे तसं आपण पाणी टाकायचं. आता हिनी मम्मीने एक टाकलं थोडंसं असं हे करून, आणि आता थोडं पाणी घेतलंय.
गरम करत ठेवायचं ते.
आता तो पाणी गरम करत ठेवायचा, असं डायरेक्ट गार नाही टाकायचा, मग ती चव जाते निघून. आणि आपली आता इकडे मेथीची भाजी पण होते, बघा कशी मस्त हिरवीगार दिसते की नाही.
खोबरं नाही टाकायला.
खोबरं नाहीये आता, आपण खोबरं टाकून पण खूप छान भाजी लागते. आणि माझ्या मम्मीच्या हाताला भारी चव आहे, प्रत्येकाच्या आईच्या हाताला चव असते, पण खूपच भारी बनवते. ते तसं तिन्ही जावयांना तिच्या तिच्या हातचं आवडतं.
बघा आपली भाजी झालेली आहे, कशी दिसते हिरवीगार ना. कोणाची जर अशी हिरवीगार होत नसेल ना तर मी सांगितलेलं असं ट्रिक करा, खूप छान आहे आणि खूप सुंदर आणि चवीला पण छान होते भाजी. हे कटाच्या आमटीला छान कड आलाय. <clears throat> मग असं पाणी जे आपण होतं ना ते त्याच्यात टाकले आणि मीठ टाकते आता मम्मी, चवीनुसार मीठ आणि छान अशी हिरवीगार कोथिंबीर. मस्त वास सुटलाय त्या कटाच्या आमटीचा, बघा किती छान वाटते आणि खायला पण खूप छान आहे. आता आपली मेथीची भाजी पण झालेली आहे, कटाची आमटी पण. आता मी बटाट्याची भाजी बनवते. बटाट्याची भाजी पण खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, आम्ही साधीच बनवणार आहोत. आणि ही मिरची कापली मी, सगळे एकत्रच टाकणार आहे. ही कोथिंबीर पण कापून घेते, कारण की आम्ही जास्त नाही बनवणार आहोत, थोडीशीच आहे.
साईडला टाकू कोथिंबीर.
आणि हा एक टोमॅटो, तो सगळ्यात मिक्स नाही करणार आहे, मी ठेवणार आहे साईडला. तो सुद्धा छान बारीक कापून घेऊया. टोमॅटो सुद्धा छान आपण बारीक कापून घेतलाय. बस झालं, थोडंसंच, जास्त नको. मोहरी टाकते, कशातलं घेऊ? मोहरी टाकली आणि आता जिरं टाकते. छान तडतडले मिरच्या, म्हणजे काही लोक मिरची, आलं आणि लसूण वगैरे असं चेचून, म्हणजे जसं आपण वडापावसाठी करतो तसं वड्यासाठी. आणि हा जो कांदा आहे तो टाकून घेऊ, छान परतवून घेते. सिंपल आहे आपली बटाट्याची भाजी, सिंपल होणार आहे, जास्त काय. आता ह्याच्यात टोमॅटो पण टाकून घेऊया. परतल्यावर तो आपण सगळे मसाले टाकून घेऊ. मम्मी आता इकडे पुरणपोळीचं सारण जे केलं होतं त्यात आता गोळे भरून घेते. हे बघा अशा पद्धतीने. अशा पद्धतीने हे गोळे भरून नंतर मग लाटून शेकवायचे.
ते पीठ लावून ठेवायचं म्हणजे चिकटणार नाही यासाठी ना. आता हळद टाकून घेते, थोडासा गरम सॉरी धना पावडर, थोडंसं गरम मसाला. आणि ही जी बटाटी आहेत ती टाकते मी त्याच्यात. जेवण झाले, पप्पा आले, त्यांना पप्पांना जाम खोकला उठलाय आता, मिरची टाकली ना ह्याच्यात म्हणून. छान हा परतवून घेऊया आपण. आणि ही छान हिरवीगार कोथिंबीर त्याच्यावर टाकायची. आता चवीनुसार मीठ टाकून घेते. बघा मस्त आपली बटाट्याची भाजीसुद्धा आता तयार आहे. साधी सिंपल आपली बटाट्याची भाजी तयार आहे. गोळे पण बहुतेक होत आलेत. आता छान मस्त पुरणपोळ्या लाटायला बसले मी. कशाला थोडी खवखव आले. पुरणपोळ्या लाटायच्या म्हटलं एकदम हलकं, एकदम हलक्यावर सगळं नाजूक काम असतं. हलक्या हाताने असं फिरवायचं. हे बघा, कारण की त्याच्यातलं मग पुरण पण बाहेर येऊ शकतं, त्याच्यामुळे जास्त जोर नाही लावायचं त्याला, अगदी हलक्या हाताने असं फिरवून घ्यायचं. मग मम्मी असं अशी छान अशी आपली पुरणपोळी झालेली आहे. ती हळूवार <clears throat> कागदावर ठेवायची. ही सुद्धा त्याच पद्धतीने अशी हळूवार लाटून घ्यायची. हे बघा ह्या पद्धतीने असं सगळ्या महिलांना येतच असेल, पण आज आम्ही आमच्याकडे कसं कशा पद्धतीने कसं काही करतो ते सगळं दाखवतोय.
आता पुरणपोळ्या लाटल्यात ना, त्या शेकवून घेते. मस्त असं तूप घेतलेलं आहे मम्मीने ह्याच्यात. आणि हा आमचा घरगुती तूप आहे, आम्ही घरीच बनवतो. म्हणजे माझ्या कुहूसाठी दूध येतं म्हशीचं, त्याची अशी जाड साय साठवून आणि मग ती त्याचं आम्ही तूप तयार करतो. बारीक गॅसवर अशी कढईमध्ये ठेवून द्यायची. मी थोडं पीठ जास्त घेतले त्याच्यामुळे मम्मी झाडून घेते. मस्त असं तुपाची धार, एक नंबर लागतात तुपाच्या धारेमध्ये. ही बघा मस्त छान फुलून आले बघा, भारी फुलून आलेली आहे. आता ती काढून ठेवली आहे बघा, मस्त छान फुलते. म्हणजे जास्त आपण पातळ पण केले नाही आणि जास्त जाड पण ठेवली नाही, मीडियम साईजमध्ये पण आहे. आणि पाहू शकता म्हणजे छान आहे, साईज पण बरोबर आहे, छान गोल आली आहे. ही बघा माझी कुहू, आणि ती थांब पिलू, ती गेली होती खेळायला. कुहू उभी राहा, ड्रेस दाखव तुझा. हा बघा किती छान ड्रेस घातलेला आहे माझ्या कुहूनी, मस्त. आणि आता ती खाली बसून आणि पुरणपोळी लाटते. तिला लाटायला खूप आवडतं, तर तिने हट्ट करून माझ्याकडे मागितलंय. हळू लाटा पिल्लू, हळूहळू लाटायचं. हा थांबा आता, थांबा, आपण पोलपाट फिरवू. हा आता लाट, आता लाट, नको तू हात लावू, लाट, नको नको, मी काढेन ते, मी काढेन, तू हात लाट, हळूहळू लाट.
मी काढ.
हे बघा अशा पद्धतीने छान असं खूप माझी लाटते. हळू बाबू, ते नाही, त्याला हातच नाही लावायचं, हळूहळू लाटायचं. फिरव फिरव, पोलपाट फिरव, पोलपाट फिरव. हा ओके, लाट, छान लाट. असं नको नको करू बाबू, ते तुटून जाईल. ते आपल्या काही चपाती नाहीये ना. तिला लाटायला आवडतंय, बघा कशी लाटते. कोण आलंय?
लाट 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 लाट. अरे ते नको घेऊ, ते नको घेऊ, असं कर असं.
हा असं फिरवायचं फक्त पोलपाट. लाट. तिला मी एकदम हलक्यावर लाटायला सांगितले, ती कशी लाटते मस्त एकदम. आता असं, हा आता आता असं. हुशारच आहे माझी कुहू, जेवण लवकर शिकणार आहे माझी कुहू.
असं छान, हा हा असं, व्हेरी गुड. बघा शिकली की नाही माझी कुहू गोल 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 फिरवून. एवढी का नाही होईना पण एवढीशा पोरीनी एवढी छान लाटली आणि पुरणपोळी मोठ्या बाईला पण लाटता येत नाही, तर माझ्या कुहूनी लाटून दाखवले. बाबू ते उचलायचं नाही, हा फिरव, पोलपाट फिरव, मी उचलेल. फक्त हलक्या हाताने लाट, जोर देऊ नको त्याच्यावर. लाट लाट लाट, असू दे मी करेन, लाट. अरे वा, माझ्या कुहूच्या बहुतेक व्हिडिओ पडलेले आहेत, पापड लाटताना, चपाती लाटताना, भाकरी करताना. आणि आज तो योग आलाय की पुरणपोळी करते माझी कुहू.
मम्मी काय
बस झालंय बघ, एवढी तरी बस झाली. ही एवढी तिने स्वतः लाटलेली तुम्ही स्वतः बघितलेली आहे व्हिडिओमध्ये. पिलू थांब, पिलू थांब, आई घेईल त्याची, आई घेईल, थांब एक मिनिट.
घेऊ काय?
हा घे आई, ही घे.
हो थांबा ना 2 मिनिटं, 2 मिनिट.
आणि ही शेकवा माझ्या कुहूची.
हा ही शेकवणार माझ्या बाबूला देणार. हा बाबूला देणार माझ्या.
अरे वा, थोडीशी मम्मीने,
मला मम्मीला दे.
मम्मीला देऊ? हा बरं मम्मीला देऊ.
मम्माला. अरे वा, माझ्यासाठी. वा, आता ही मम्मीने शेकवायला घेतलीये. तुला काय कुहू नको बोलू, मग काय बोलू?
दीदी.
कोणाची दीदी आहेस तू?
मम्मीची आणि आईची आणि बाबांची.
मम्मीची, आईची, बाबांची, पप्पांची दीदी आहेस तू?
श्रीजाची दीदी असेल तू?
श्रीजूची आणि कोणाची आहेस? आरुषची है ना?
मम्मी हे बघ कसं.
हा, हळूहळू लाटायचं, हळूहळू. हा आता फिरव, पोलपाट फिरव. अरे वा, हा असं हळूहळू लाटायचं.
तू कोणाची दीदी आहेस बाबू?
हं?
कोणाची दीदी आहेस?
सिद्धाची आणि आरुषची.
हो काय?
आरुषची, बर, शाणी आहे माझी कुहू.
आणि शिज्याची.
मग मोठी दीदी आहे ना त्या दोघांची पण ती. माझी कुहू रोज आरुषची आठवण काढते.
मम्मी आरुष
आरुष तिकडे आहे मुंबईला,
का?
तिकडे राहतो तो.
का मम्मी असं का करते?
असू दे, त्याच्यात पीठ भरलेलं ना, सारण भरले आईने. असू दे, तू फक्त असं गोल गोल करून लाट. कशी लाटते बघ. आणि एवढी मोठी पुरणपोळी कुहूनी माझ्या केलेली आहे. इथून लाट, इथून लाट, इथे लाट, इथे लाट, इथे इथे इथे. अशी नाही राजा, अशी घ्यायची, अशी घ्यायची, अशी. बस झाली, बस झाली, बस झाली. हातावर घेतले आणि आईकडे देते. जा जा पटकन, नाही तर तोडशील. ही माझ्या कुहूनी लाटली छान.
अरे वा, दोन लाटले माझ्या बाबूनी. अरे वा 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 वा.
आणि त्या दोन लाटलेल्या कोणाला देणार आहेस पिल्लू?
ते एक आपल्या बाबांना, एक पप्पांना.
हा. हा, नाही, त्या दोन लाटल्यास त्या कोणाला देणार आहेस?
दोन लाटल्या त्या मम्मीला आणि आईला, आणि हे दोन राहिलेत ना, हे पप्पांना.
हा. हा. अच्छा. हा. पप्पांना आणि बाबांना. अरे वा, आणि तुला?
मला हे.
ही बघ, अरे हो, ही ते आहे ना मम्मानी लाटलेली कुहूला, है ना? अरे वा.
मम्मी त्याला पळतोय तर बघू दे.
थांब थांब. नको ना बाबू, तू लाट ना.
मला बघू दे.
तोंड बघा माझ्या कुहूच्या कशा झालेलं आहे, राग आलेला आहे. नाकावरच्या रागाला औषध काय, गालावरच्या फुग्या.
हे काय, हे काय?
अगो बाई, डोळ्यात गेलं. Sorry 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 sorry, डोळ्यात गेलं गो माझ्या पिल्लूच्या, डोळ्यात गेलं गो माझ्या पिल्लूच्या. हे बघा, आम्ही आहे ना पिठाची होळी करतोय.
ते कसं लागतं झालं.
गालावरच्या फुग्यांचं म्हणणं तरी काय, डोळ्यात गेलो. देवाला आता नैवेद्य दाखवलंय. कू कशी आवडीने मस्त खाते. आता देवाला नैवेद्य आम्ही मगाशी दाखवलं आणि आता हे दोघं बसलेत खायला. कू कसं झालंय?
मस्त.
आवडलं तुला? अरे वा, माझ्या कुहूला गोड खूप आवडतं.
आपण काय खायला?
कुहू,
दादा आला, दादा.
आपण खायला.
कोण आलंय?
दादा.
दुसू दादा.
पप्पा, कशी झाली पुरणपोळी, कटाची आमटी?
एकदम मस्त.
भारी ना?
दुसू दादा.
ती काढतील ते व्हिडिओ.
काय संपलं कुहू?
अजून आलं तुला?
हा हा, तो पाहिजे तुला अजून?
आंबा.
ते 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 संपलं नाहीये, तिथे ठेव. तुला वाटतंय संपलंय, ते संपलेलं नाहीये.
ए, तुळशी, तुला पुरणपोळी देऊ काय?
ते गुळांबा आमच्या शेजारच्या काकीने गुळांबा दिलाय ना, तर ते कुहूला म्हणजे आवडलंय आणि ते आहे त्याच्यात, तर तिला वाटतंय संपलंय, तिला खायचंय अजून.
नको देऊ.
आणि हा आलाय दुशू, ह्याचं नाव दृष्ण आहे, तो भावाचा मुलगा आहे, तो आता आलाय. तू खाल्लीस पुरणपोळी?
ए, ए, पुरणपोळी खा.
पुरणपोळी खा मग आमच्याकडे.
नको, आमच्या आईने पण केलंय ना,
तो म्हणतोय आमच्या आईने पण केलंय पुरणपोळी, म्हणून तो आमच्याकडे खात नाहीये.
म्हणून तो खात नाही.
कुहू, माझ्या कुहूच्या तोंडाला पीठ लावलंय. पोट भरलं की काय कुहूचं माझ्या?
काय म्हणता?
बाबांसोबत खाते माझी कुहू. खा खा,
हर्षद ना मगाशी आले ना.
बुडव ना, पण तिखट आहे ते, थोडंसंच हलक्यावरच बुडव.
का माहित नाही, मगाशी येत होता, सकाळी आला होता.
खाऊन बघ, हळूच खा.
झालं तरी अर्धा तास झाला गेलेला.
तिखट लागलं? अरे वा, कसं माझी कुहू तिखट थोडंफार खाते.
कोण होता इथं?
आणि आता या दोघांची पुरणपोळी, ते पुरणपोळीच खातात, नंतर घेणार भात.
ये मग पुरणपोळी खायला. ये काय?
जरासं खा.
बघा, माझ्या कुहूला कोणीही येऊ दे, त्याला ती बोलवणारच खायला. दादाला बोलवते पण दादा खातच नाहीये.
जरासं.
नाही खाते पिल्लू तो, त्याला त्याच्या आईकडे त्यांनी बनवले म्हणून तो म्हणते नकोय मला. आता आम्ही जेवून घेतोय. आता आमची कामं दोघींनी सगळी कामं आटपलेली आहेत. हे बघा, हे आमच्या शेजारच्या त्या काकी आहेत, त्यांनी दिलं होतं गुळांबानी. ह्याच्यासोबत कुहूनी भाकरी खाल्ली, सॉरी भाकरी बोलते, पुरणपोळी खाल्ली चांगली. आणि आता आम्ही जेवून घेतो. चला तर आता आमचं सगळी कामं आटपलेली आहेत, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. तर मी माझ्या व्हिडिओचं एंड करते, माझ्या ब्लॉगचं एंड करते. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला कुठली रेसिपी हवी असेल तर तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.